पोलीस अधीक्षकांच्या पुढाकाराने बारशाला बाळ परत आईच्या कुशीत. अजिंक्य भारत न्यूजच्या बातमीची घेण्यात आली दखल. एका आईच्या ममतेवर संकट आलं होतं, पण न्यायाने पुन्हा तिच्या कुशीत तिचं लेकरू परत आणलं. अकोल्यातल्या रामदासपेठ पोलीस ठाण्यात समोर आलेल्या नवजात अपहरण प्रकरणाने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली होती. मात्र जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या पुढाकारामुळे आणि अजिंक्य भारत न्यूजच्या ठाम पत्रकारितेमुळे गुरुवारी हे अपहरण झालेलं बालक परत मातेच्या कुशीत आलं, तेही बारशाच्या दिवशी. घटनेची माहिती अशी की बाळापूर येथील रहिवासी मेहरबानो मोहम्मद शाकिब यांनी आपले नवजात बाळ जबरदस्तीने पतीने अपहरण केल्याची तक्रार रामदासपेठ पोलीस ठाण्यात केली. खाजगी रुग्णालयातून या बाळाला तिच्या संमतीशिवाय तो घेऊन गेला होता. विशेष बाब म्हणजे मेहरबानो यांचे सिजर झाले असताना त्या शारीरिक वेदनेत होत्या, तरीही तिचं अवघ्या काही दिवसाचं तिचा बाळ जवळून जबरदस्तीने हिसकावून नेण्यात आलं आणि ते बाळही आजारी होतं. त्याच्या त्याला आईच्या दुधाची गरज होती, पण ती माता काहीच करू शकत नव्हती. आपलं बाळ परत मिळवण्यासाठी ती सैरावैरा धावत होती. पोलिसांकडे तिने धाव घेतली, पण सुरुवातीला तिचं म्हणणं कोणीच ऐकून घेतलं नाही. अखेर अजिंक्य भारत न्यूजने बातमी टाकली आणि या मातेचं बाळ पुन्हा तिच्या कुशीत आलं आणि तेही बारशाच्या दिवशी. अजिंक्य भारत न्यूजकरिता विठ्ठल महल्ले यांची विशेष रिपोर्ट.
माझ्या अशील जे मेहरा बानो जे आहेत त्या बाळापूरच्या रहिवासी आहे. त्यांचं लग्न जे आहे मूर्तिनगरला झालं होतं. पंचवीस तारखेला त्यांची डिलिव्हरी झाली होती आणि चार तारखेला त्यांचे पती इथे आले आणि त्यांनी त्यांच्या मुलाला जबरदस्ती डॉक्टर पार्थसारथी शुक्ल यांच्या रुग्णालयातून मूर्तीनगर इथे घेऊन गेले होते. तरी त्याच दिवशी रामदासपेठ पोलीस स्टेशन अकोला इथे त्यांची तक्रार दाखल केली होती, परंतु त्या तक्रारीवर कुठली दखल घेतलेली नाही. त्यामुळे लगेच मग आम्ही महिला बाल कल्याण समितीकडे त्याच दिवशी तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयात सुद्धा आम्ही तक्रार दाखल केली, परंतु कुठेही त्याची दखल घेतली गेली नाही. आणि डॉक्टर पार्थसारथी शुक्ल यांना सुद्धा आम्ही विनंती केली की आपण पण तक्रार दाखल करा, परंतु कुठल्याही प्रकारची तक्रार कोणीही घेतली गेली नाही. त्यामुळे ही आई आपल्या नवजात बालकाच्या प्रेमापासून वंचित राहिली, तिला दूध पाजण्याची मनाई झाली, त्यामुळे कोणीही कुठल्या प्रकारे तक्रारीची दखल घेतली नाही आणि त्या पोराची जी न्युमोनियाची ट्रीटमेंट आहे ती पण पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे कायद्यात वॉर्ड्स अँड गार्डियनमध्ये सेक्शन पंचवीसमध्ये प्रावधान आहे की मुलाचा ताबा आईकडे सात वर्षाचा असतो आणि ज्यांच्यावर ही अंमलबजावणी आहे की महिला बाल विकास जे खातं आहे त्यातले अधिकारी म्हणा किंवा पोलीस यंत्रणा म्हणा, यांनी अतिशय दिरंगाई केली या बाबतीत आणि एक दहा पंधरा दिवस या महिलेला त्या मुलांच्या पासून वंचित राहावं लागलं. अखेर शेवटी आज म्हणजे आम्हाला प्रसारमाध्यमांना हाताशी घ्यावं लागलं, त्यांच्याकडे दाद मागावी लागली आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात या बातमीचा प्रसार केला आणि अखेर शेवटी आज पोलीस अधीक्षकांची आमची भेट होऊ शकली. त्यांनी त्वरित आमची दखल घेतली आणि रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शैलेश खंडारे यांना त्वरित दखल घेऊन महिला बाल कल्याण समितीकडे जावं लागलं. तिथे ॲडव्होकेट संजय देशमुख आणि पदाधिकारी त्यांच्या माध्यमातून सगळं अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया त्वरित करण्यात आली. त्यामुळे आज या मेहरा बानोला तिचं बाळ इतक्या दिवसांनी पंधरा दिवसांनी परत मिळालं. त्याबद्दल मी सगळ्या प्रसारमाध्यमांचे मनापासून आभार मानतो. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.